नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आता उन्हाळा म्हणलं की मुलांना शाळेला सुट्ट्या पडतात आणि बऱ्याच वेळी आपण बऱ्याच वेळा सुट्टीला ट्रिपला वगैरे जातो. अशा वेळी काहीतरी कोरडा खाऊ असावा असं सगळ्यांनाच वाटतं. म्हणूनच आज आपण ही मस्त आणि भन्नाट अशी रेसिपी घेऊन आलोय. चला तर रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात.
तर त्यासाठी आज आपण इथं रव्यापासून ही रेसिपी बनवतोय. तर हा जो रवा आहे हा मी कच्चा घेतला आहे. हा रवा तुम्ही जाड किंवा बारीक कसाही घेऊ शकता. ज्या रवापासून आपण उपमा वगैरे बनवतो ना तर तोच रवा घेतला आहे. इथं आता बघा मी 2 वाटे इतका हा रवा घेतला आणि हा जो रवा आहे तर तो मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेतला. त्यानंतर ह्यामध्ये आपण 1 चमचा इतकं तेल घालतोय, 2 हिरव्या मिरच्या आणि 5 ते 6 लसूण पाकळ्या. आता ज्या लसूण पाकळ्यांचा फ्लेवर आहे तो अप्रतिम लागतो. आता त्यानंतर मिक्सरमधून हे सगळं असं बारीक वाटून घ्यायचं. जो रवा आहे, हिरवी मिरची, लसूण हे सगळं असं एकजीव झालं पाहिजे. आता तुम्ही बघू शकता हे सगळं चांगलं असं एकजीव झालेलं आहे आणि मस्त रवा पण बघा बारीक झाला आहे. तर आता हे जे रव्याचं मिश्रण आहे ते एका मोठ्या आपण ताटामध्ये किंवा परातीमध्ये काढून घेणार आहोत. यामध्ये काही मसाले घालू. तर त्यामध्ये सुरुवातीला पाव चमचा इतकी मी हळद पावडर घातली, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, आपण हिरव्या मिरच्यांचा पण वापर केला होता. त्यानंतर 1 चमचा मी धने पावडर वापरली, अर्धा चमच्यामध्ये बघा मी जिरे पावडर वापरले. जिरे पावडरचा फ्लेवर अप्रतिम लागतो. त्यानंतर भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ घालून आता हे सगळे मसाले आता आपण रव्यासोबत चांगले मिक्स करून घेणार आहोत. रव्याचा उपमा खाऊन किंवा रव्यापासून वेगवेगळे बनवलेले पदार्थ खाऊन जर आपण कंटाळतो. आता मुलांना सुट्ट्या पडल्या की मुलं अदल्यामधल्या वेळेत काही ना काहीतरी मागतातच. अशावेळी ही रेसिपी तुम्ही बनवून ठेवून महिनाभर एन्जॉय करू शकता, इतकी मस्त लागते. सगळे मसाले चांगले मिक्स झाले की थोडं थोडं पाणी घालून आपण याचा एक घट्टसर असा गोळा बनवून घेणार आहोत. पाणी घालताना मात्र थोडी काळजी घ्या, कारण एका वेळी जास्त पाणी पडलं तर पुन्हा आपल्याला थोडासा रवा जो आहे तो वाढवावा लागतो. त्यापेक्षा आपण थोडं थोडं पाणी घालून याचा एक घट्टसर असा जो गोळा आहे तो मळून घेणार आहोत. आता बघा रव्याचा साधारणपणे मला अर्धी वाटी आणि 2 मोठे चमचे इतकं पाणी लागलं हा गोळा बनायला. आता आपण जो गोळा होता तो मी बनवून घेतलेला आहे आणि हा गोळा बनवताना मी जास्त घट्टसर असा हा गोळा बनवला होता. आता बघा ह्याच्यावरती आपण झाकण ठेवून हा गोळा आपण 10 मिनिटं रेस्ट करून घेणार आहोत. आता 10 मिनिटांनंतर आपण याचं झाकण काढून मी चेक केलं, रवा अगदी घट्टसर झाला होता. तो गोळा चांगला मोडून घेतला आणि त्यामध्ये मी अगदी थोडं थोडंसं पाणी घालून ह्याचा एक चांगलासा पुन्हा गोळा बनवून घेतला. आता तुम्ही बघू शकताय आपला जो गोळा आहे ना तो थोडासा असा मऊ असा गोळा बनलेला आहे. तर आता आपण याचे समान आकारामध्ये गोळे करून घेणार आहोत.
गोळे करताना साधारणपणे मी चपाती एवढे गोळे करून घेतले, जेणेकरून ही रेसिपी अगदी पटकन आपल्याला करता येईल अशी. सगळे गोळे बघा माझे अगदी छान तयार झालेले आहेत. आता ह्यातला एक गोळा आपण चपातीसारखा पातळसर असा लाटून घेणार आहोत. लाटताना ह्याला अजिबात तेल किंवा पीठ लावण्याची अजिबात गरज नाही आहे, कारण ह्यामध्ये आपण बऱ्यापैकी तेल घातलं होतं आणि हा अजिबात चिकट होत नाही किंवा अजिबात पोळपाट लाटण्याला चिकटत नाही, त्यामुळे तो कोरडाच लाटून घ्यायचा. तर अशा पद्धतीने मी लाटून घेतले. कडेचे काठ बघा थोडेसे चिरडले गेले होते, त्यामुळे मी त्याला थोडंसं पॅक करून घेतलं. आता एका डब्याचं अशा पद्धतीनं मी झाकण घेतलं, ज्याला छान असे कडेले काठ असतील, जेणेकरून गोलाकार आकार आपल्याला देता येईल. थोड्याशा मोठ्या आकारामध्ये मी ही जी वाटी किंवा प्लेट घेतली होती यांना चांगले असे गोल आकार करून घेते. तुम्ही बघू शकताय जी मी आपण ही पुरी लाटलेली आहे ही फार जास्त जाडही नाही आहे आणि फार पातळही नाही, तर अशी मीडियम आकारामध्ये मी ही लाटून घेतली आणि अगदी गोल गरगरीत आपण ही कठी करून घेतली. तुम्ही हवं तर ह्याला चौकोनी आकार पण देऊ शकता, पण गोल आकार दिसतानाही अगदी मस्त आणि अट्रॅक्टिव्ह दिसतात. तर अगदी तशाच पद्धतीने आपण बाकी सगळ्या ह्या ज्या रव्याच्या पुऱ्या त्या मी लाटून घेतल्या. त्यानंतर गॅसवरती बघा एका कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं गरम करून घ्यायचं. त्यानंतर गॅस मीडियम करायचा आणि ह्यामध्ये आता आपण ह्या लाटून घेतलेल्या पुऱ्या तेलामध्ये सोडून एखाद्या चमच्यानं किंवा एखाद्या झाऱ्यानं आपण ह्याला थोडंसं प्रेस करून घेणार आहोत. प्रेस केल्यामुळे काय होतं, ही जी पुरी आहे ना ती थोडीफार फुगते. जरी समजा तुमची पुरी एखादी फुगली नाही तरी देखील ही पुरी मात्र अगदी खुसखुशीत लागते. ही पुरी जेव्हा आपण तळतो ना तेव्हा ती अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत असल्यामुळं ती ना साधारणपणे 15 ते 20 दिवस आरामात टिकते. तुम्ही बघू शकता मी थोडंसं झाऱ्याने प्रेस करून घेते आणि 2 वेळाच आपण ही तेलामध्ये अलटीपलटी करून आपण ही फ्राय करून घेणार आहोत. आपण रव्यामध्ये थोडंसं तेल वापरलं होतं, त्यामुळं ना ही जास्त अजिबात तेल वगैरे पीत नाही, अगदी कमी तेलामध्ये ही तयार होते. तर आता ही पुरी छानपैकी सोनेरी रंगावरती आल्यानंतर मी तेलातून काढून घेतली आणि अगदी अशाच पद्धतीने आपण बाकी सगळ्या ह्या रव्याच्या कुरकुरीत आणि खुसखुशीत पुऱ्या तळून घेतोय. तळताना एक गोष्ट लक्षात ठेवा, गॅस मीडियम असावा आणि थोडंसं झाऱ्याने प्रेस करून आपण हे छानपैकी तळून घेणार आहोत. ह्या ज्या रव्याच्या मसाला पुऱ्या आज आपण बनवतोय ना, तर त्या आपण चहासोबत असू देत किंवा कोणत्याही स्नॅकसोबत किंवा मुलांना आदल्यामधल्या वेळेत काहीतरी खायचं आहे त्यावेळी आपण नक्की बनवू शकतो. साधारणपणे 2 वाटी रव्यामध्ये ह्या 30 ते 35 पुऱ्या बनतात, त्यामुळे ना आपण अगदी एन्जॉय करत ही रेसिपी खाऊ शकतो. किंवा जर आपण ट्रिपला किंवा इकडे तिकडे कुठे जाणार असू त्यावेळी पण आपण प्रवासासोबत म्हणून नक्कीच ही मसाला रव्याची पुरी घेऊन जाऊ शकतो. ह्यासोबत कोणताही वेगळा पदार्थ जरी नसेल ना तरी अगदी सगळे मन भरून आणि एन्जॉय करत ही रेसिपी खातील याची मी तुम्हाला खात्री देते. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असे छान छान व्हिडिओज आले की त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी तुमच्यामध्ये बघायला देखील मिळतील. तर सगळ्या ज्या आपल्या रव्याच्या मसाला पुऱ्या आहेत ते मी छान अशा तळून घेतलेल्या आहेत, अगदी मस्त आणि अगदी छान दिसत आहेत. मी एक पुरी तुम्हाला तोडून देखील दाखवते, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की ही पुरी किती अगदी मस्त आणि खुसखुशीत बनलेली आहे.
तर तुम्हाला आजची ही मसाला पुरीची रेसिपी कशी वाटली हे मला जरूर कळवा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक नक्की लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटू असेल एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.